नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी संभाजी ठाणगे सर आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 5वी सेमी माध्यमाची जी काही स्कॉलरशिपची परीक्षा झालेली आहे त्या स्कॉलरशिप परीक्षेच्या पेपर 2ची ॲन्सर की. आता माझ्याकडे जो सेट कोड आहे तो ए आहे आणि ए सेट कोडचे आपण ॲन्सर पाहणार आहोत. सर्व सेट कोडचे ॲन्सर जे आहे ते सारखेच आहेत, फक्त प्रश्न क्रमांक बदल असतो, प्रश्न सारखेच असतात. ठीक आहे, तर पहिला प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न आहे choose the incorrect option. Number 1, number 1चा option number 1 correct आहे. नंबर 2चा नंबर 3 नंबर ऑप्शन बरोबर आहे. 3 नंबरचा 2 नंबर ऑप्शन बरोबर आहे रेग्युलरली. त्यानंतर 4 नंबरचा, एक मिनिट, 4 नंबर वरती घेऊया, थोडंसं लार्ज करतो. ठीक आहे, 4 नंबरचा 4 नंबर पर्याय. त्यानंतर 5th नंबरचा 1 नंबर ऑप्शन, 6 नंबरचा 4 नंबर ऑप्शन, 7 नंबरचा 2 नंबर ऑप्शन, 8 नंबरचा 1 नंबर ऑप्शन बरोबर आहे. नंतर पुढे जाऊया, पुढे 9 नंबरचा, 9 नंबरचा जो आहे त्याचा ऑप्शन नंबर 1 आरंट, 10 नंबरचा 3, त्यानंतर 11 नंबरचा म्हणजे 11 नंबरचा 2 नंबर ऑप्शन, 12 नंबरचा 3 नंबर ऑप्शन. पुढे जाऊया, पुढे 13, 13 नंबरचा पाहूया. 13 नंबरचा 4 नंबर पर्याय, 14 नंबरचा 3 नंबर पर्याय, 14चा 3, ठीक आहे, 15चा 1 नंबर पर्याय, 16चा 3 नंबर पर्याय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न दिसत आहेत आणि तुम्ही ते टिक मार्क करून घेऊ शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे 17 नंबरचा. 17 जो आहे 17, त्याचं उत्तर यायला पाहिजे आपलं 2, पर्याय क्रमांक 2. 18 जो आहे त्या 18चा पर्याय क्रमांक 3. नंतर 19, 19चा पर्याय क्रमांक 2, 20चा पर्याय क्रमांक 2, 21चा पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर 22चा पाहूया.
22 जो आहे त्या 22चा पर्याय क्रमांक 22 जो आहे 22, त्या 22चा पर्याय क्रमांक आहे 4. 23चा पर्याय क्रमांक आहे 1. 24चा पर्याय क्रमांक आहे 1. 25चा पर्याय क्रमांक आहे 2. त्यानंतर 26 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे, आता IT चालू झालं, बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे. 26 जो आहे त्या 26चं उत्तर आहे 3 नंबर पर्याय. त्याच्यानंतर 27चं 2 नंबर पर्याय ऑप्शन, 28चा 3 नंबरचा ऑप्शन. त्यानंतर पुढे जाऊया, पुढे 29 नंबर. ठीक आहे, 29 नंबरचं जे उत्तर आहे ते 4 नंबर पर्याय उष्ण. 30 नंबरचा 2 नंबर पर्याय डॉक्टर APJ Abdul Kalam. 31चा 3 number पर्याय, 31चा 3 नंबर पर्याय 21. त्यानंतर 32चा 1 नंबर पर्याय. त्यानंतर 33 33चा 3 नंबर पर्याय. नंतर पुढे जाऊया 34, 34चा आहे 4 नंबर पर्याय सोमवार. 35चं जे आहे ते पर्याय क्रमांक 2, 35 पर्याय क्रमांक 2, 42. त्यानंतर 36 जे आहे 36चा पर्याय क्रमांक आहे 3. त्यानंतर 37, 37चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढे 38 नंबरचा प्रश्न, 38 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबर पर्याय. त्यानंतर 39चं आहे 2 नंबर पर्याय. त्यानंतर 40चं आहे 3 नंबर पर्याय. 41 पाहूया आता पुढे. 41च्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 नंबर पर्याय ताठा. 42 2 नंबर पर्याय. 43 परत 2 नंबर पर्याय. 44 3 नंबर पर्याय. 44चा जो आहे तो 3 नंबर पर्याय 44चा. ओके, त्यानंतर पुढे जाऊया. 45चा 1 नंबर पर्याय. 46 विधानं दिली ते 2, त्याच्यावरून शोधायचं होतं. तर त्याचा 46चं उत्तर यायला पाहिजे 4 नंबर पर्याय. 47चा जो प्रश्न आहे सांकेतिक भाषा, तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये खरं तर थोडीशी चूक झालेली आहे. GOAT हे नव्हतं पाहिजे, COAT पाहिजे होतं. खरं तर ह्याचे मला वाटतं कॅन्सल करतील हा प्रश्न, आणि जर पहिल्या ॲन्सर कीमध्ये आलंच ॲन्सर तर त्याचं 1 नंबर येईल. मग 47 68 म्हणजे 4768. ओके, तर 47चा आपण थोड्या वेळ एक ॲन्सर देऊ, परंतु कॅन्सल होण्याची दाट शक्यता आहे. नेक्स्ट 48 जो आहे ते 1 नंबर पर्याय, 49 जे आहे त्याचाही 1 नंबर पर्याय आहे. पुढे जाऊ 50. आता हे 50चं जे ॲन्सर आहे 50, याच्यात विचारले ते चौकोनांची संख्या, तर 50चा आहे 3 नंबर पर्याय 33. नंतर 51, 51चा पर्याय क्रमांक 2. नंतर 52, 52चा आहे 1 नंबर पर्याय. पुढे जाऊ 53. आता हे पहा 53, 53चा पर्याय क्रमांक यामध्ये 1 वाटतो, पण 2 सुद्धा असू शकतो. 7 हा सुद्धा पर्याय जो आहे ना, हा 7 हा पण असू शकतो. परंतु ह्याच्यामध्ये आता मग कन्फ्युजन होऊ शकतं, कारण दोन्ही ट्रिकने येतात ते उत्तरं. मग हे 1 किंवा 2 असं देऊ शकतं, जे काही 1 किंवा 2 असे पर्याय येऊ शकतात तिथं. 54चं उत्तर जे आहे ते आहे 1 नंबर दक्षिण. 55ची आकृती आहे 1 नंबर. त्यानंतर 56 4 क्रमांक पर्याय, 56 झाला. 57 3 नंबर मृग. त्यानंतर पुढे जाऊ 58वा जो आहे, 58वा प्रश्न, त्याचा पर्याय पाहिजे 1 नंबर, 2ने जास्त आहेत. त्यानंतर 59, 58चं 1 झालं, 59चं 4 ER. त्यानंतर 60चं 2 नंबर पर्याय, एक मिनिट इथे चुकलं, हां 60, 60 जो आहे तर 60चा 2 नंबर पर्याय 301. ठीक आहे. नंतर 61, 61चा पर्याय क्रमांक 2चे ग्रह. त्यानंतर 62 4 नंबर पर्याय 36. त्यानंतर 63 त्याचा पर्याय क्रमांक येतो 4. नंतर पुढे 64कडे जाऊ, 64, हां 64, 64 जे आहे त्या 64 यायला पाहिजे 3 नंबरची डायग्रॅम, 3 नंबरचं आकृती, 3 नंबरची. त्यानंतर 65, 64 3 झालं, 65चं 2 नंबर पर्याय, 66 3 नंबर पर्याय 54. त्यानंतर 67 4 नंबर पर्याय हरिण. नंतर 68. आता 68चं जे उत्तर आहे ते येईल, या ठिकाणी त्रिकोणाची संख्या विचारली होती, तर 68चं 2, 11 त्रिकोण येतील. नंतर 69चं 4 नंबर पर्याय 529, 70चं 1 नंबर पर्याय 61, 71चं ती जी आकृती आहे ती 3 नंबरची आकृती. ठीक आहे, नेक्स्ट पुढे जाऊ. 72. ओके, आता 72ची जी आकृती आहे ते 72ची 3 नंबरची आकृती. ठीक आहे, 73ला 4 नंबर पर्याय, 4 नंबर. मला वाटतं काय आरशातील प्रतिमा विचारली ती. हां, त्यानंतर 74चं उत्तर जे आहे ते आहे 4 नंबर पर्याय आणि 75चं उत्तर आहे 2 नंबर पर्याय. तर अशी ही होती ॲन्सर की सेमी माध्यमाची. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर नवीन विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील. नवीन व्हिडिओमध्ये लवकरात लवकर भेटूया. धन्यवाद. Thank you.